नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नऊ दहा दिवसापासून आपण व्लॉग शूट नव्हतं केलं, कारण की आपलं तुम्हाला समजलं असेल आपण डोकं टक्कल केली त्याच्यावर ना, तर आपल्या चुलती ना त्या एक्सपायर झाला होता, त्याच्यामुळं आपण नऊ दहा दिवस व्लॉग काय शूट केला नाही. पण काल दशकऱ्यामध्ये आवरलं संपूर्णपणे, तर आज व्लॉग शूट केला आपण, सुरुवात केली व्लॉगला. तर आपले व्लॉग पाठीमागचा व्लॉग जो टाकला जातो त्यावेळेस आपली कांद्याची लागवड चालू करायची आपल्याला, त्यावेळेस व्लॉग शूट केला जातो आपण. त्यानंतर आत्ता जर आपली पूर्ण लागवड संपूर्ण आवरून गेले, पाणी वगैरे भरून झालं, ड्रिपवर पाणी संपूर्ण रान ओलं करून ठेवलं आहे. तर आज तुम्हाला एक शेतात एक फार फार फेरफटका देऊ आणि काय काय चेंजेस झाले, काय काय बदल झाले ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. सकाळी सकाळी आपण गायींचे त्यांना महत्त्वाचे काम असतं, गिन्नी गवताची कुट्टी करून वैरण टाकायची, वैरण करून टाकली गायींची, जवळपास वैरण संपत आली, एवढं वैरण करून टाकली बरं मित्रांनो. आणि मित्रांनो मला एक जाणवलं की मी एक इंस्टाग्रामला सकाळी सकाळी एक रील टाकली होती, म्हणजे एक स्टोरी टाकली होती, तर त्यामध्ये दोन जणांची कमेंट आली की अरे तू दुसऱ्याचे कंटेंट वापरतो, दुसऱ्याचे व्हिडिओ टाकतो. तर सकाळचा व्हिडिओ तो शूट केला होता मी तो, तर तो आपल्या इथलं गिन्नी गवतातून शूट केला होता मी तो. तर यातनं असं इथनं व्हिडिओ काढत काढत गेलो. सकाळी सकाळी सूर्याचं सूर्याचं आगमन झालं होतं, यातनं असं शूट करत करत बाहेर निघालो, सकाळी सकाळी सूर्याचं मी दाखवलं मित्रांनो बरं का. तर तिकडे कोणाची कॉ कॉफी नाही केलेली, आपलं आपलं स्वतःचं कंटेंट होतं ते दाखवलं तुमच्यापर्यंत मित्रांनो बरं का. आपलं जे कंटेंट असतं आपलं गावाकडे ते कंटेंट दाखवतो मी, कोणाचे कंटेंट कॉफी काय करत नाही आपण बरं मित्रांनो. तर आपलं हे डोंगळे याला पाणी वगैरे व्यवस्थित भरून झालं डोंगराला, म्हणजे संपूर्ण भरून आता पूर्णपणे आवरलं मित्रांनो. फक्त आपल्याला घास भरायचा आहे, कारण की काय झालं की आपण ऑलरेडी घासाला खालून पाणी दिलं, खालून नाही म्हणजे रेन पाईप जोडलं तर रेन पाईपद्वारे पाणी दिलं होतं, पण त्याने काय झालं घास व्यवस्थित झाला, पण आता त्याच्या मुळ्याने एकदम काय फिट झालं नाही, टाईट झालं नाही, त्याच्यामुळे नाही का तर त्याला खालून पाणी देऊ जेणेकरून मुळ्या टाईट होऊन जातील. आणि आता तो कापणीला आला मित्रांनो. आणि गारवा तसा असल्यामुळे कुत्रे वगैरे ना खूप ताण देतात, कसे खड्डे पाडून ठेवतात मित्रांनो. तर आपलं दोन दिवस आपण एका तळ्यातनं पण सोलर चालू केलं तळ्यावरचं, आणि विहिरीवरचं पण सोलर चालू केलं, त्याच्यामुळे तो तळ्याचं पाणी थोडं कमी झालं आहे. आज दिवसाची लाईट आहे, तर आपण तळ्यावरती पाणी लावून जर दिलं आहे, बघू तळ्यात पाणी किती झालं आहे आणि तो दाखवतो तळ्यातलं पाणी आपल्या मित्रांनो. तळ्यावरती जाऊन दाखवतो तुम्हाला मी तळ्याचं पाणी. आणि मोटर आपल्या खालची मोटर पाचची मोटर आहे, त्याचा फ्लो तसा असल्यामुळं आज संध्याकाळपर्यंत तरी तळं भरून जायला पाहिजे, कारण का जवळपास दीड दोन फूट पाणी आपण खाली गेलेलं होतं. आपल्याला दोन दिवस भरणं खूप गरजेचं होतं, तर पूर्ण पण भरणं आवरून गेलं आहे. इकडे कांद्याला पण ट्रिपवरती पूर्ण कांदे पण ओले होऊन गेले. हे हा प्लॉटवाला झाला समोर तो दिसतो तो प्लॉट, प्लस हा समोर दिसतो हा एक प्लॉटवाला झाला आहे. आणि तो खालती कडा आपण तो प्लॉट लावला, तीन प्लॉट आता ती लागण झाली आपली, असे तीन प्लॉट आपण केले. जवळपास स मला साठ दीड एकरचा प्लॉट झाले पूर्ण बरं मित्रांनो. आणि समोर तो दिसतोय तो प्लॉट, तो जवळपास दोन महिन्यात होता आला जवळपास तो, तो बघून कांदे आपले. आपला हा समोर दिसतोय तो घास, सॉरी गहू आहे आपला, तर तो आपण आठ दहा दिवसात काढा लिहून दे सोंगासाठी तयार, म्हणजे हा रेस्टर बघायला लागला थोडंसं कुठं तो कुठं म्हणून बाकी तो हिरवा आहे, म्हणजे हिरवा आहे तो, अजून आठ दिवसामध्ये पूर्ण वाढून गेला की तिथं आपण हार्वेस्टर बोलून मागून काढून घेऊ.
हे आपल्याला तुम्हाला माहिती गिन्नी गवत गायींसाठी इकडे थोडं सर घरापुढं संपूर्ण गिन्नी गवत आवरलं. मागच्या वेळेस आपण जेव्हा शूट केला व्हिडिओ होता तर आपलं घरापुढं घराजवळ गिन्नी गवत होतं, ते काढा कापायचं काम चालू होतं. तर घरापुढं पूर्ण जागा क्लीन झाली आता. तर इकडच्या गिन्नी गवत सुरुवात केली आपण बरं का आपल्या सोलर जवळची. आणि आता हे गायींचा पुरेसं होऊन जाईल. पण आता आपल्या घासाला दावळीचा घास आहे तो कापण्याला सुरुवात करायची, त्याच्यामुळं गिनी गवत थोडंसं कमी प्रमाणात खाऊ घालायचं, पण घास संपूर्ण लागेल पूर्णपणे, कारण की दावळीचा घास पहिले वाटावाटा पूर्ण कापून घ्यावा लागेल, कारण का तो जर पडला तर खराब होऊन जाण्याची शंका जास्त असते. त्या हिशोबाने दावळीचा घास कापायला सुरुवात करून द्या आपण आज आज नाही उद्यापासून आज पाणी भरून घेऊ जाईल एकदा. आणि समोर दिसतं हे आपले लाल कांदे डोंगर मित्रांनो, हो संपूर्ण लाल कांदे डोंगर. आणि हे जे इकडं आहे हे उन्हाळा कांद्याचे डोंगर आपल्याला. ठीक आहे, चला घरी जाऊ आता. घरी आता आता काम तर सध्या काहीच नाही, काम संपूर्ण निवांत झालं कामात मित्रांनो. फक्त पाणी भरायचं ते पण सर्व ड्रीपवरती. एक दोन ठिकाणी पाणी हातभारानं असतं जे म्हणजे घासाला आणि कांद्याचे दोन तीन बट्टे आहेत तर त्याला हातभारानं पाणी भरायचं असतं. म्हणजे जास्त म्हणजे एक दिवसाचं काम असतं, त्यानंतर आठ दिवस निवांत असतं आपण. तर त्या हिशोबाने आपण हे केलं. घासाला आपण खालून पाणी देतोय, कारण की वरतून पाणी म्हणलं की तो पडझड जास्त होते, त्या हिशोबाने आपण घासाला काय खालून ड्रीप वगैरे पसरवलं नाही, तर तर घास हातभारानं खालून भरतो मित्रांनो. आणि एवढा घास गाईंसाठी सफिशियंट आहे, म्हणजे पुरून जाईल, त्या हिशोबाने आपल्याला घास केला गाईसाठी. तर ठीक आहे, चला घरी जाऊ आता, जेवण वगैरे करू. आणि आपल्या घासाला पहिले नळ्या आपण जे रेन पाईप लावलं होते ते रेन पाईपच्या नळ्या ओढून घेऊ एकदा, आणि मग घासाला पाणी लावायला सुरुवात करून देऊ.
मित्रांनो आपण खालती वावरात चालू इकडं. आपले कांदे जवळपास दीड महिन्याचे झाले आहेत पूर्णपणे. काल पाणी भरून दिलं ड्रीपवर, सर्व पाणी ड्रीपवरतीच आपल्यावर इकडं. आणि ही आपली मक्का दाखवतो तुम्हाला मी, ही आपली मक्का आहे बरं का, कशी आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो बरं का. तर बिट्ट्या चांगल्या भरायला लागल्या आता बरं का, पण पाणी खाली रान पूर्णपणे ओलंच आहे. बिट्ट्या पण चांगल्या भरायला लागल्या आता, दोन दोन तीन तीन बिट्ट्या आलेल्या काही काही झाडांना बघा. तर आपण खालून लिक्विड सोडलं त्याच्यामुळं संपूर्ण बिटा भरतील याची खात्री वाटते आपल्याला. बघू कसं आवरेज निघतं ते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. पाणी रान खाली ओलं त्याच्यामुळे मक्काला काय पाण्याची गरज नाही यावेळी जास्त, पण जेव्हा गरज असेल तर पाणी देऊ, कारण पाणी संपूर्ण मक्का पण आपल्या ड्रीपवरती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलं असेल पहिले व्हिडिओ आपले, मक्का पण ड्रीपवरती. आणि इकडचे जे कांदे हे पण आपण ड्रीपवरतीच केले, तर ते पण आता पाण्याची त्याला पण काही गरज नाही मित्रांनो. ठीक आहे, चला आपल्याला घरामागे जे घास आहे ना, घासात नळ्या गोळा करायच्या आहे, त्यासाठी आपण जे ड्रिपचे जे जुने बंडल जे खालचे बॉक्स उरले होते ना, ते बॉक्स घेऊन जाऊन त्याला बंडल गोळा करून घेऊ आपण ते बरं का. तर बंडल चिंचे खाली पडलेले दोन, ते बंडल घेऊन जाऊ आणि त्याला आपण घासातल्या नळ्या गोळा करून घेऊ रेन पाईपच्या. तर हे बॉक्स होते आपले, म्हणजे नळी ज्या पसरवल्या त्याचे क कवर आहे, त्या कवरला आपण रेन पाईप गोळा करून घेऊ, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील बरं का. तर घासून रेन पाईप गोळा करून घेऊ संपूर्ण, असं बंडलला गोळा करून घेऊ आपण पूर्ण.
मित्रांनो चला श्वास झोपी केला, आपण जेवण केलं बरं का. आता घासावरती पाणी जोडू आणि घास भरून घेऊ आपण पटापट.
चला मोटर झाली चालू आपली सोलरवर चालू केली आपण. खालच्या चिंचोरची सॉरी नदीच्या कडाची मोटर आहे आज लाईट दिवस दिवसाची, तर त्या हिशोबाने आपण ती लाईट तळ्यावर मोटर तळ्यावर चालू करून दिली. ती पाचशे एच पी असल्यामुळे जास्त प्रेशर होतो आणि इकडं आपलं घासाला जास्त प्रेशर नको आहे, कारण का घास पण खंगाळा नाही पाहिजे. हिशोबाने ना आपण तीनशे सो सोलर चालू करून दिले आणि पाचशे मोटर आपण तळ्यावर चालू करून दिली. चला लावलं आता घासाला पाणी, हळूहळू संध्याकाळपर्यंत हळूहळू घास भरू, कारण का पाणी चांगलं जिरणार आहे. कारण पहिल्यांदाच पाहून फ्लोनं पाणी खालून देतोय, त्याच्यामुळे पाणी जास्त जिरणार खाली घासाला पूर्ण होणार का. घेऊ घास पूर्ण आपण पूर्ण. चला घास भरात काम चालूच आहे आपलं, पाणी आलं येतं त्या घासाकडे. आपण तळ्यावर जाऊन बघू, कारण का आपण सकाळी जशी लाईट आली तशी तळ्यावरती मोटर चालू करून दिली. तळ्याच्या पाण्यात किती वाढ झाली ती बघू आपण, चेक करू किती वाढ झाली पाण्यात पातळीमध्ये. जास्त काही नाही, चार पाच बोटाची वाढ झाली बरं का. लाईन दिसते खाली बारीक, तर लाईनपासून वरती आलं, चार पाच बोटाची वाढ झाली. संध्याकाळपर्यंत चांगली वाढ होईल, फुल भरेल संध्याकाळपर्यंत वाटतं. पण आता आपण पाणी पण काढतोय आपण. इकडं घास भरायचा झाला आता, त्या साईडला ज्या कडाच्या ना दोन पट्ट्या बाकी भरायच्या वरतील कडाला, त्याच्यानंतर भरू आपण. इथं घरी जाऊ, ऊन खूप तापलं आहे, पाणी वगैरे पिऊन आपण एकदम. ऊन खूप तापलं आहे बरं का आता, उन्हाळा खरा जाणवायला लागलाय. गायींचा आराम चालू इकडे निवांत. आता शिवा पण झोपेतून उठला बरं का आता. ठीक आहे, गायींना आराम करून देऊ, चार वाजता खायला टाकू त्यांना. चला झोपेतून उठले आता, शेळ्या बाहेर बांधून देऊ, गायींना चारा पाण्याची वरण करायची आता. शिवा बाबा उठले आमच्यावर का, शेळ्या घेऊन जाऊ. आणि एक आपली इथली घासातली एक नळी राहिली गोळा करायची, ती नळी गोळा करून घेऊ आपण. एक शेवटची एक नळी राहिली गोळा करायची, ती गोळा करतो आपण. शिवा आला पप्पा मी गोळा करतो मी गोळा करतो, लागला तर मदत करायला आपल्याला. आता इकडंच चार वाजले, सूर्य अजून चांगलं वरती, तर मग संध्याकाळी काम जास्त काही नाही, मग संध्याकाळी गाईनं पटकन वरती बांधून घेतलं, वैरण टाकून दिले खायला त्यांना. आता वैरण टाकलं खायला त्यांना, संपत आले तर आपण वैरण टाकून देऊ. बकऱ्यांना पण शिवाने कांद्याची पात टाकून दिली तर त्यांचं खायचं आवरून गेलं मित्रांनो. संध्याकाळची पटापट कामं आटपून घेऊ आणि या व्हिडिओ तिथे थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.